नमस्कार शेतकरी बंधू डॉक्टर नरेंद्र देशमुख विषय विशेषज्ञ पशुविज्ञान या विषयाचा विषय कृषी विज्ञान केंद्र बुलढाणा डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाअंतर्गत येथे कार्यरत आहे आज आपण पाहतोय की पशुपालक पावसाळ्यामध्ये जनावरांची काळजी आपल्याला कुठल्या प्रकारची काळजी घ्यायची आहे त्याबाबत आपण जाणून आप घेऊया आप तर जनावरांना पावसाळ्यामध्ये जास्तीत जास्त रोगाचा प्रादुर्भाव होत असतो त्या अनुषंगाने गोठ्याची स्वच्छता ही एक फार महत्वाची बाब आपल्याला यामध्ये निदर्शन असलेली तर त्यामध्ये आपल्याला गोची गोमाशे त्याचबरोबर डासांची उत्पत्ती या प्रकारे आपल्या गोष्टीमध्ये होत असते त्या अनुषंगाने आपण झिरो पॉईंट झिरो एक टक्का मेलाथिन किंवा डेंटामेथिन जी दर पंधरा दिवसाला आपण फवारणी घेणे आवश्यक आहे जेणेकरून त्याचा नायनाट आपल्याला दुसरे महत्वाची बाब म्हणजे पाण्यापासून सुद्धा जे पाणी असतं ते निर्मळ किंवा स्वच्छ नसेल गरूळ पाणी असेल तर या पावसाळ्यामध्ये त्याची खबरदारी पिणे आवश्यक आहे त्याला आपण तुरतीच्या सहा सुद्धा स्वच्छ करू शकतो किंवा त्याला आठ दिवसातून एक दिवस कोरडा द्यायचा आहे जेणेकरून तिथं शेवाळाची उत्पत्ती होणार नाही आणि जनावरांना त्या पाण्यापासून आपल्याला रोकथाम पाण्यातील होणारे जे काही जंतू असतील त्याच्यापासून रोखथाम त्याचबरोबर न्यायची निर्णय सुद्धा आपल्याला त्याला रोकथाम करण्यासाठी आवश्यक आहे आ, त्या अनुषंगाने आपण नॅचरल इंडिश सुद्धा त्याचा प्रयोग आपण केला पाहिजे त्याचबरोबर लसीकरण हा एक फार अत्यंत महत्वाचा पावसाळ्यामध्ये भाग आहे की जेणेकरून रोग येऊ नये आपल्या जनावरांना त्याकरिता आपण पावसाळ्यामध्ये एफ एम डी फूट अँड वाउट डिसेस किंवा लागतो त्याच्यासाठी आपण वर्षातून दोन वेळा त्याचं लसीकरण केलं गेलं पाहिजे आपल्या गावातील पशुवैद्यक अधिकारी त्यांच्या मदतीनं ती लस रोखून घ्यायची त्याचबरोबर आपल्याला आपल्या शेळ्या असतील कोंब्या असतील तर याची सुद्धा खबरदारी घेणे फार आवश्यक आहे कारण पावसाळ्यामध्ये याला मुरशी त्याच्या शेडमध्ये पोल्ट्रीच्या बाबतीमध्ये जर बोलायचं झालं तर मुरशी त्याचा त्याचा मुरशी बरेचसे आणि पोल्ट्रीची बॅच च्या बॅच आपल्याला होऊ शकते त्यामुळे सुन्याची नोडीचा सुद्धा आपण इथे प्रयोग करू शकतो स्टेरिलायझेशन सुद्धा आपण करू शकतो त्याचबरोबर शेळ्यांमध्ये सुद्धा उस्मानाद उस्मानाबादी पर्टिक्युलरली जर बोलायचं झालं तर या शेळ्यामध्ये पाण्याला पाणी जर त्याला नॉच्छर जर जास्त असेल तर त्याला अनेक रोग भेटसावत असतात त्यामुळे त्याला छणबंदी करणं हे फार अत्यंत महत्वाचं आपल्याला उपाय कळता येईल बरेचसे रोग सुद्धा यामध्ये होत असतात तर त्यामध्ये थायरॉसिस नावाचा रोग होतो बॅबिलिसिस नावाचा रोग होतो याला प्रसार प्रसारचे काही माध्यम असतात त्याला मुंचन भोग तर त्याचा सुद्धा योग्य प्रकारे आपण नाट केला पाहिजे त्याचबरोबर आपण पाहतो की जो लंपी स्किन डिसेज म्हणून दोन वर्षापासून तर मागच्या वर्षा बऱ्याचशे जनावरे आपल्याला त्यामुळे त्या अनुषंगाने सुद्धा बोटबॉक्स नावाची लस यामध्ये विषाणूजन्य रोग असल्यामुळे तर त्याची लसीचा सुद्धा आपण अंतर्भाव यामध्ये करू शकतो आणि जनावरांचे आरोग्यमान आपण यामध्ये चांगल्या प्रकारे जाऊ शकतो आणि त्याचबरोबर शेतकरी बांधवांनी याची सुद्धा खबरदारी घेतली पाहिजे की बऱ्याच वेळा या फवारणीची सुद्धा यावेळी योग्य वेळ चालू झालेली आहे बऱ्याचशा पिकांवर फवारणी करतात आणि त्याचा डबा सुद्धा बऱ्याचशा गटारीमध्ये किंवा डबक्यामध्ये ते फेकून देतात आणि अशा प्रकारे आपले जनावर सुद्धा चालताना त्या त्या डबक्यामधलं जर पाणी पिले तर त्याला वीज बाजार होऊ शकते त्या अनुषंगाने सुद्धा आपण त्याचा विचार केला पाहिजे किंवा त्याच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जनावरांना की ते कुठले पाणी पितात तर ती अशा प्रकारे आपण एकंदरीतरित्या जर जनावरांना लसीकरण त्यानंतर ग्रंथकरण याचं औषधेचं जर आपण हे केलं आणि चांगलं खाद्याचं नियोजन आपण चांगल्या प्रकारे केलं जसं मेदान विचार असेल तर आरोग्यामध्ये त्याला चांगल्या प्रकारची एनर्जी म्हणून दुधावर सुद्धा त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो आणि व्यासमोबाबत जर जर आपण विचार केला तर निश्चितपणे आपले जनावरांचे आरोग्यमान यामध्ये करू शकतो आणि आपल्या जनावरांना म्हणजे जास्त किंमतीच जनावर असल्यामुळे त्याची खबरदारी या पावसाळ्या ऋतूमध्ये घेण्याची आवश्यकता आहे धन्यवाद